नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, संगीता digital मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी video घेऊन आलेले आहे. आजचा video खूप छान आणि सुंदर आहे आणि तुम्हाला अर्थ न समजण्याच्या पलीकडे आहे. असं म्हणजे की आपण बघा, आपण नाही का म्हणत की अरे थोडीफार तरी लाज पाहिजे ना, थोडंफार तरी मनाने काहीतरी केलं पाहिजे ना. तर असंच काहीतरी आज आपलं जे काही लेक्चर असणार आहे, जे काही आपला भाग असणार आहे, आपला त्याच्यावरतीच आधारित आहे की अहो सोडली की काय पार. तर ह्या शब्दाचा अर्थ काय होतो बघा, आपण स्वतः काहीतरी केलं पाहिजे, आपण दुसऱ्यांवरती डिपेंड नाही राहिलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण स्वतः सोडायचं नाही आहे, आपण कुठलीच लाज सोडायची नाही आणि कुठली लाज बाळगायची नाही आहे. आपल्याला ती लाज बाळगणं हे आपल्या रक्तात नाही आहे. ज्याला लाज वाटणार तो अक्षरशः मरणार. म्हणजे ज्याला खरोखर पुढं काहीतरी करायचंय, भविष्यामध्ये पुढं जायचंय ना, त्याने कुठलीच लाज बाळगायची नाही. त्यांनी जसं असेल ना त्या स्थितीमध्ये आपण समाजासमोर आलं पाहिजे आणि आपलं काम आपण केलं पाहिजे. जर आपण त्याच पद्धतीने पुढे जाऊ ना, तर त्याच वेळेस आपल्याला कुठेतरी सक्सेस मिळणार आणि आपण कुठेतरी समाजामध्ये स्वतःला स्थान निर्माण करणार. तुम्हाला जर स्वतःचं स्थान निर्माण करायचं असेल तर आपण खरोखर थोडीफार का होईना पण लाज बाळगलीच पाहिजे आणि स्वतःला कुठंतरी सिद्ध केलं पाहिजे. जर आपल्याला थोडं का होईना काहीतरी स्वतःविषयी कळकळ वाटत असेल, आपला वेळ वायाला जातोय, आपण दुसऱ्यांच्या कंपनीत काम करतोय, महिनाभर काम करून 10 ते 15 हजार रुपये घेतोय आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला स्वतःचं खच्चीकरण करून घेते, तर ते स्वतःचं खच्चीकरण आपण कुठेतरी सोडायचंय. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नकोय, आपल्याला कुठे ना कुठेतरी आपलं काहीतरी करायचंय, जे काही आपलं म्हणणारं, आपलं ब्रँड असणारं. तर आपल्याला ब्रँड करायचं असेल तर स्वतः काहीतरी केलं पाहिजे. म्हणून तर तुम्हाला वेळोवेळी सांगते, तुम्ही digital च्या प्लॅटफॉर्मवरती या आणि स्वतःचा मार्ग स्वतः निवडा. जर तुम्ही दुसऱ्यांच्या कंपनीत काम करून त्यांचा ब्रँड बनवताय, त्यांना मोठे करताय, त्यांना लाख रुपयाचा फायदा करून देताय आणि तुम्ही 10 ते 15 20 हजार रुपये पगार घेताय, तर मग मित्रांनो कसं परवडेल मला सांगा. आपण एम्प्लॉयर म्हणून न राहण्यापेक्षा स्वतःचा बॉस बनून राहणं जास्त फायद्याचं होईल. कारण कसं माहिती आहे का, जर तुम्ही स्वतःचा मार्ग स्वतः निवडला आणि स्वतः स्वतःला कुठंतरी सिद्ध केलं ना, तरच आपल्याला असं वाटेल की आपण काहीतरी जिंकलो आणि आपण काहीतरी स्वतःला स्वार्थ असण्यासारखं काहीतरी केलं पाहिजे. जर स्वतःला स्वार्थ असेल, स्वतःला स्वतःचा मार्ग निवडायचा असेल, आपल्याला digital च्या प्लॅटफॉर्मवरती येऊन स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल, स्वतः जर तुम्हाला video editing शिकायची असेल, graphic designing शिकायची असेल, तुम्हाला इतरही काही course करायचे असतील, तुम्हाला बिझनेस करायचा असेल, कुठल्या बिझनेसविषयी माहिती नसेल तर तुम्ही 100% मला विचारा.
तुम्हाला 101% गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला सोल्युशन हे व्यवस्थितच दिलं जाईल, तुमच्या फायद्याचंच दिलं जाईल, की जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर कोणीतरी विचारेल आणि कोणीतरी आपल्याला भाव देईल. ह्याच पद्धतीने आपल्याला marketing करायचं आहे. आपल्याला कोणाच्याही आहारी जायचं नाही आहे, कोणाच्याही कमावण्यावरती, कोणाच्याही ऐकण्यावरती जर आपण फक्त आणि फक्त तोच विचार करत राहिलो ना तर आपण तिथपर्यंतच राहू. आपल्याला तिथपर्यंत नाही राहायचं, आपल्याला कुठेतरी पुढे जायचं आहे, कुठेतरी स्वतःला सिद्ध करायचं आहे, स्वतःचा मार्ग निवडायचा आहे. आणि जर आपण स्वतःचा मार्ग निवडत असू ना तर त्याच वेळेस खरं आपलं जीवन सिद्ध होईल. आपल्याला आपलं जीवन सिद्ध करायचं आहे, सार्थ करायचं आहे, तर मग आपण त्याच्यासाठी कुठेतरी पुढे आलो पाहिजे, मार्केटमध्ये आलो पाहिजे. जर आपण स्वतः मार्केटमध्ये आलो, स्वतःचं नाव कमवायचं असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करावी लागतील. आणि online marketing म्हणजे एवढं अवघड नाही आहे. मी वेळोवेळी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आले की online म्हणजे एवढं अवघड नाही आहे. ऑनलाईनच्या दुनियेत या, ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती या आणि तुम्हाला कुठे ना कुठेतरी नवीन असं काहीतरी शिका, असं इंटरेस्टिंग शिका की खरोखर असं वाटेल अरे यार आपलं जीवन सार्थक झालं. आजकाल पैसा कोणाला नको आहे, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच पैसा हवा आहे, प्रत्येक व्यक्तीला पैसा हवा आहे. मग तो जर पैसा तुम्हाला कमवायचा असेल तर आपल्याला कुठेतरी आपल्या जीवनामध्ये तडजोड करायची असते. मला खरोखर अभिमान वाटतो जी व्यक्ती, जी लोक संघर्ष करतात ना आणि काहीतरी कमावतात ना, त्यांचा मला अनुभव वाटतो, अभिमान वाटतो. आणि माझ्या स्वतःचा सुद्धा मला अभिमान वाटतो, कारण म्हणून तर आज मी तुमच्या पुढे आहे ना. मलाही एक वेळ अशी होती की मलाही कॅमेऱ्यासमोर बोलायचं कळत नव्हतं आणि काय बोलावं काय नाही बोलावं, मी चुकेल का, बरोबर आहे का, माझी कन्सेप्ट बरोबर आहे का, माझी रायटिंग बरोबर आहे का, माझं बोलणं बरोबर आहे का, एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला मॅटर करत असतात आपल्या जीवनामध्ये. पण ह्या सगळ्या गोष्टीला आयुष्यातून रिमूव्ह करायचे नको आहे ते आपल्याला, नको ते नकारात्मक गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये आणून पुन्हा आपल्या नुकसान नको आहे. आपल्याला ही आपलं नुकसान टाळायचे आणि आपल्याला आपल्या व्यवसायात पुढे जायचे, आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये आपलं नाव कमवायचे आणि मगच आपल्याला कुठेतरी असं वाटेल की खरोखर नाही बरं का, आपण काहीतरी केलं, जीवनात येऊन आपण जिंकलो. आणि तेच जिंकण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे की जेणेकरून आपण ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन स्वतःला स्वतःचा ब्रँड बनवणं. मग online एवढं अवघड आहे का? तर नाही बरं का, एका मोबाईलवरून तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता. तुम्ही Instagram Facebookची स्पॉन्सर ॲड तुम्ही मोबाईलवरून करू शकता, तिकडं ऑडियन्स टार्गेट करू शकता, लोक कोणती निवडायची आहे, कोणतं लोकेशन निवडायचं, असे अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून करायच्या असतात. आणि ते आपल्याला मोबाईलवरती होतात, एवढं अवघड नाही आहे. तर मित्रांनो बघा, असंच तुम्हाला काही ना काहीतरी नवीन नवीन शिकायचं असेल, नवीन नवीन marketing करायचं असेल, online करायचं असेल, तर आपण स्वतः पहिल्यांदा स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. त्याच वेळेस आपण स्वतःला स्वतःचं marketing आणि सिद्ध जगण्याचं जे काय आहे ना, जे आपल्याला स्वतःला पुढे जाण्याचा आणि सिद्ध होण्याचा हा एकच मार्ग आहे, तो म्हणजे online digital प्लॅटफॉर्म. मग मित्रांनो, तुम्हाला जर ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती यायचं असेल, स्वतःला कुठेतरी सिद्ध करायचं असेल, तर आजच आपला digital marketing course joining करा आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करा. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.